नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या या छोट्याशा recipe ब्लॉगमध्ये. अहोनचा डबा भाग सव्वा बघतोय. मी इथे कढईमध्ये सुरुवातीला दोन वाटी पाणी गरम करत ठेवलं आहे. पाणी गरम होतंय तोवर आता कांदा उभ्या आकारामध्ये इथे चिरून घेतला. पाण्याला छान खळखळून उकळी आली की त्यामध्ये आता चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं, अर्धा चमचा मीठ घातलं आहे साधारण, आणि एक चमचा भरून तीळ घातले. आता यामध्ये दोन वाटी बाजरीचं पीठ घालायचं आहे. पीठ छान वाटीमध्ये दाबून घ्यायचं आणि मग घालायचं आहे. हलक्या हाताने पीठ भरायचं नाही आहे, छान घट्ट दाबून घेतलं आणि ते दोन वाटी पीठ इथे घातलं आहे. म्हणजे समप्रमाणात जेवढे पाणी घेतले तेवढंच पीठ घ्यायचं आणि लगेचच गॅस बंद करायचा आणि एखाद्या लाटण्याच्या मदतीने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान एकदा हलवून घेतले, अगदी पूर्णपणे मिक्स करायला पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. थोडंसं एकदा हलवून घेतलं की लगेचच आता जे लाटण्याला लागलेलं पीठ आहे ते चमच्याने मी इथे काढून घेतलं आणि यावर आता एक झाकण ठेवायचं आणि झाकून साधारण दहा ते बारा मिनटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. आज आहे भोगी, त्यामुळे भोगी विशेष आज आपण bhogichi bhaji म्हणजेच सर्व भाज्या मिक्स करून ही भाजी बनवतोय. त्यासाठी मी इथे वालाच्या शेंगा, ओले हरभरे, त्यानंतर दोन चमचे तीळ घेतलं आहे, एक बटाटा घ्यायचा आहे, शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे, पावटा घेतला आहे, आलं लसूण घेतलं आहे, एक गाजर उभ्या आकारामध्ये इथे चिरून घेतलं, दोन वांगी घेतलेत, वाटाणे घेतलेत आणि इथे चार ते पाच बोरं मी इथे घेतली आहेत. आता सुरुवातीला तव्यावर मी शेंगदाणे आणि खोबरं हलकंसं भाजून घेते. ते थोडे भाजून झाले की नंतर त्यामध्येच आता दोन चमचे इतकं तीळ घातलं, ते सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. तीळ पटकन भाजलं जातं त्यामुळे ते शेवटी घातलं आणि एखाद मिनिटभर परतवून भाजून झालं की ते लगेचच एका डिशमध्ये काढून घेतले. आता सोबतच एक कांदा मी इथे उभा चिरून घेतला होता, ते थोडंसं तेल टाकून कांदासुद्धा आपल्याला इथे तेलावर छान परतवून घ्यायचा आहे. आलं लसूणसुद्धा मी इथे टाकून घेतले आणि एक तीन चार मिनटं हाय फ्लेमवरच कांदा मी इथे भाजून घेतला. आता हे सर्व गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून अगदी बारीक अशी याची मी इथे ही पेस्ट करून घेतली. हे बघा, बारीक वाटून घेतलं आहे. आणि आता मी इथे एक बटाटा घेतला होता आणि दोन वांगी ते आता चिरून घेते. उभ्या वांग्याच्या फोडी ह्या उभ्याच करून घेते आणि मोठ्या आकारामध्ये चिरून घेणार आहे. सुरुवातीलाच वांगे आणि बटाटा जर चिरून ठेवला तर तो काळा पडतो, त्यामुळे जेव्हा आपल्याला भाजी करायला घ्यायची तेव्हाच. आणि बाकीचं सर्व जिन्नस मी इथे निवडून घेतलेले होते आधीच. आणि बोरंसुद्धा बघा चाकूने कट करून बघायचं, कारण त्यामध्ये अळी असू शकते, म्हणून बो बोरं मी इथे कट करून घेतली आहेत.
आता अर्धा चमचा तेलामध्ये सर्व भाज्या आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहेत आणि थोडं चवीपुरतं मीठ घातलं, एक चमचाभर मी इथे मीठ घातलं आहे. आणि हाय फ्लेमवरच आपल्याला ह्या भाज्या एक तीन चार मिनटं तेल आणि मिठामध्ये छान परतवून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाजीला चव छान येते. त्या परतवून झाल्या की लगेच एका ताटात काढून घेतल्या आणि त्याच कढईमध्ये आता एक दीड चमचाभर तेल घालायचं. त्यानंतर जिरं मोहरी घातलं आणि आपण तयार करून घेतलेलं सर्व वाटण मी इथे टाकून घेते. वाटण छान तीन चार मिनटं परतवून घ्यायचं आणि यात आता मसाले घालूयात. मी इथे एक चमचाभर लाल तिखट घातले, हळद घालायची आहे. एक चमचा काळा मसाला मी इथे वापरला आहे. तुमच्याजवळ घरात कुठलाही मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही इथे घालू शकतात. आणि धनेपूड घातली. छान मसाले आता तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचेत. आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून आता यात मी पाणी टाकून घेते आणि एकदा व्यवस्थित हलवून घेते. जर तुम्हाला ही भाजी कांदा लसूण विरहित बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये कांदा लसूण न घालतासुद्धा ही भाजी बनवू शकतात. तर परतवून घेतलेल्या सर्व भाज्या यामध्ये मी टाकून घेतल्या. चवीपुरतं मीठ घालायचं, लक्षात ठेवा आपण भाज्या परतवून घेतल्या तेव्हासुद्धा मीठ घातलं आहे, त्यामुळे मीठ बेतानेच घालायचं. व्यवस्थित आता इथे हलवून घेते. छान त्यामध्ये मिक्स करून झालं की यात आता गरम पाणी करून घालायचं. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवले होते. गरजेनुसार तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ भाजी हवी आहे त्यानुसार यात तुम्ही पाणी घालू शकतात. आणि सर्वात शेवटी इथे बोरं मी टाकून घेतली. आता यावर झाकण ठेवायचे आणि कमी आचेवर भाजी छान पंधरा मिनिटासाठी शिजवून घ्यायची. तोवर आता हे बघा आपलं पीठसुद्धा छान इथे ती उकड बसली आहे. व्यवस्थित आता हे मळून घ्यायचं आहे पीठ. यामध्ये पाणी वगैरे आता काही घालायची गरज नाही. जर अगदी परफेक्ट असं प्रमाण घेतलं, दो दोन वाटी पाणी घेतलं होतं तर त्यासाठी दोन वाटी घट्ट दाबून बाजरीचं पीठ यामध्ये घातलं. हे बघा छान असा घट्टसर त्याचा गोळा इथे तयार झाला आहे. आता छोटासा गोळा घेऊन तो पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि याची आता आपल्याला भाकरी लाटून घ्यायची. भाकरी किंवा याचा फुलका तुम्ही लाटून घेऊ शकतात. मी तीळ आपण पाण्यामध्ये सुद्धा घातले होते, पण थोडेसे त्याला दिसायला छान दिसावं यासाठी अजून थोडंसं वरच्या साईडने मी इथे तीळ लावून घेते. आणि छान पातळसर अशी ह्या फुलका किंवा ही भाकरी मी इथे लाटून घेते. मस्त अशी ही बाजरीची भाकरी बनवून तयार होते. दिवसभरसुद्धा छान मऊ लुसलुसीत राहते. कडेला पातळ लाटून घ्यायची. तवा चांगला गरम झाला की त्यावर आता दोन्ही बाजूंनी ही भाकरी आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे.
खालची बाजू थोडीशी भाजून झाली की लगेचच भाकरी हातानेच उलट करून घ्यायची आणि त्यानंतर आता ही दुसरी बाजू भाजताना सर्व बाजूंनी गोलाकार भाकरी फिरवत किंवा हा फुलका फिरवत सर्व बा व्यवस्थित भाजून घ्यायची. एकदा बघून घ्यायची व्यवस्थित भाजली गेली की नाही. त्यानंतर हे बघा छान अशी ही भा भाकरी किंवा हा फुलका आपला इथे भाजून झाला की नंतर उलट करायचा. मस्त टम्म असा हा फुलका फुल फुलतो आणि छान मऊ लुसलुशीत दिवसभरसुद्धा राहतो. आणि यावर आपण थोडेसे साजूक तूप लावून घेणार आहोत. तूप लावल्यामुळे याला छान अशी टेस्ट येते. लहान मुलंसुद्धा ही बाजरीची भाकरी खूप आवडीने खातात. एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि ज्यांना बाजरीची भाकरी ही थापता किंवा कुठलीही भाकरी थापून जमत नसेल तर अशा पद्धतीने लाटून तुम्ही ही भाकरी बनवून घेऊ शकतात आणि टिफिनलासुद्धा देऊ शकतात. मस्तच असे आपला हा बाजरीचा फुलका किंवा भाकरी इथे तयार झाली आहे. आता सारख्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा fulke मी इथे लाटून घेते. असं म्हणतात की भोगीच्या दिवशी जो न खाई भोगी तो राही सदा रोगी. म्हणजे bhogichi bhaji भाजी भोगीच्या दिवशी ही अवश्य खायची. तीळ लावून केलेली ही मिक्स भाजी आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी भोगीच्या दिवशी अवश्य बनवली जाते. तुमच्याकडे bhogichi bhaji कशा पद्धतीने बनवतात ते कमेंट करून मला नक्की कळवा आणि जर व्हिडिओमध्ये काही चूक झाली असेल तर ते सुद्धा सांगा. आता सारख्याच पद्धतीने माझे इथे सर्व fulke लाटून झालेत आणि भाजीसुद्धा आपली इथे व्यवस्थित शिजली आहे. बटाटा शिजला आहे की नाही ते अशा पद्धतीने चमच्याने दाबून बघायचा. बटाटा शिजला आहे म्हणजे आपल्या बाकीच्या सर्व भाज्यासुद्धा इथे व्यवस्थित शिजल्या असतील असं समजायचं. आता सोबतच मी इथे बाकीचा पसारासुद्धा इथे आवरून घेतला आहे. भाजी आणि fulke थंड झाले की त्यानंतर डबा भरायला घेऊयात. सर्वात शेवटी मी इथे थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे. गॅस बंद केला आहे. यासोबतच टिफिनच्या अजून recipes मी अपलोड केल्या आहेत. जर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. कशी वाटते तुम्हाला ही सिरीज ते कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ थोडासा जरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करत जा. आता हे बघा मस्तच अशी तीळ लावून केलेली bhogichi bhaji आणि बाजरीची भाकरी आपली इथे तयार झाली आहे. भाकरी किंवा हा फुलका बघा छान लुसलुशीत तयार झाला आहे आणि दिवसभरसुद्धा हा मस्त असाच लुसलुशीत राहतो. भाजी आपली इथे तयार झाली. आता डब्बा भरून घेऊयात. bhogichi bhaji, बाजरीची भाकरी आणि सोबत मी इथे सलाड दिलं होतं. काकडी इथे कट करून दिली होती. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अजूनपर्यंत family recipes ला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.